कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे. आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाला व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुल्याला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला. त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे. आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ह्या घटनेची सखोल चौकशी व्हावी. ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने 3 दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
दुसरी बाजू काय आहे?
जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तुमची काय?
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपास.
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे. तर त्यांचं तेच म्हणणे, आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही? घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात 240 रुपये शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले अनेक महिन्यांपासून. तो काय काम करायचा, तुमच्या घरी यायचा का, कामाला कुठे होता, त्याला महिन्याला किती उत्पन्न मिळायचं? ते त्या घटनेच्या अगोदर तरी जॉब काय?
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे?
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
पुण्यात.
त्याच्यावर साधारणपणे 6 गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात. तर त्यातल्या 5 आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती की त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत?
त्याच्या सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल आहे तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की सगळे?
तो जरी भाऊ जरी असला तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा, तर तुमचं
तर तुम्ही म्हणताय दुसरी बाजू, काय नेमकी दुसरी बाजू म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का?
फक्त भाजीपाल्याचा
तुमच्याशी काय बोलला होता?
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही.
तो नंतर सांगा.
तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.